हा का फ्रेंड, इकडं दिसतंय ना तुम्हाला हे लांबणीच? हा का कसं गाव आहे ते तिकडं छोट छोट.
बघा आता ह्या बिल्डिंगचं काम आहे का, मी केलंय बघा ह्या बिल्डिंग.
हा या आणि ह्या बिल्डिंगचं काम माझ्या मिस्टरनं केलंय.
त्या बिल्डिंग. हा, एक लाख दोन लाख.
हा, या बिल्डिंगच.
हो, हा बघ.
हो बाई, इथवर येऊ.
हा हा.
मग चौकड येते. वाव, हा बघा गुराळ, त्याच्यावर आमच्या इकडले माणसं कामाला आहेत.
क्या बनता है क्या मामा ये? क्या बनता है? अभी क्या आपको देंगे बात करेंगे.
हा बघा ऊसाचं ट्रॅक्टर, हा बघा इथे गुराळ.
भेळ खायची का भेळ?
चला आता कुठं आहे वेळ?
आधी काय तर होती की.
मग आता बघ बा, गेल्यावर म्हणलात तुम्ही.
गेल्यावर काय?
चला मग.
हा बोलू का मामा?
हो, खायची ना आता, चला.
आता तुम्हाला खायची असल्या मी खाईन.
हो, आणि ह्या माणसाला काय का
जवळ नाही आलं हे.
बरोबर.
येवत.
काय हो? मग चला ना भेळ खायला.
आता लांब गेलंय, पुढे बघा आहे का.
इथं बस स्टँड आहे गावाचं. इथं उतरले तर मुली कॉलेज मधल्या. आता बस गेली ना आणि चालल्यात आपलं चालत. हा बघा ह्यांचा किती हात अवघडलाय हा. काय कर प्यायचंच.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे गुळाचा खायची.
चाय पीने देना. मेरे को मामा ट्रेन पकड़नी है. थोड़ा पाँच दूर
जा ना, आणा पटकन, आम्ही इथं थांबतात.
हो.
ट्रेन पकडणी आहे, पिशवी नाही, थैला नाही.
नहीं, बैग लेना जा रहा हूँ ना भाभी, बैग लेके फिर उर्ली कंचन से बैठूंगा.
अच्छा अच्छा, किधर जाने का है?
मेरे को दिल्ली.
दिल्ली?
दिल्ली.
उधर काम नहीं क्या मिलता?
नहीं, काम बहुत है, पर ठीक है, मतलब एरिया बढ़िया लगा है इसलिए आ जाऊंगा.
अच्छा, नहीं नहीं, तुमच नहीं, बहुत लोग आते इसलिए पूछ रही हूँ मैं.
हाँ, नहीं से इसीलिए तो बोल रहा हूँ.
हम्म
अन्य बहुत है, बहुत काम है अपने इधर, कोई ऐसी बात नहीं.
फैमिली भी आया का इधर?
नहीं, फैमिली नहीं है, ये अकेला आऊंगा. अब नब्बे नब सौ दिन.
हो, चहा आणलाय
नहीं, मैं नहीं.
धरा का.
घर में
हा द्या, खा तुम्ही, तुम्ही खा.
घर में.
आका बिस्किट घे, खा तुम्ही, तुम्ही खा तिथे बसून खा.
नका मला मला नका.
हा का फ्रेंड चहा.
बहुत दिन हो गया मामा इधर,
हाँ
अपने गांव जाएंगे अब तो.
हाँ.
एक के लारे झगड़ा हो गया था रात में, इसलिए जाना पड़ रहा है.
क्यों?
भाई ऐसे ही दारू पी रखी थी सब ने बिना बिना बात की, और खाना खाए खाना खा रहा था, थाली मार मार दे उन्होंने.
हाँ.
अब मुझे गुस्सा आ गया, मन ने वो रखा था इतना लंबा वो चांटू, मन ने चांटू ही मारा मुंह पे.
काकाजी. तर माझ्या मिस्टरांना चांगला आवड द्यावा लागन. आम्हाला ना यवत मध्ये आणून सोडलं आणि आज रिक्षाचा धंदा पण बुडविला त्यांना.
हो
आणि काल अं, गाय ह्याच्याहून खाली पडले माळ्याहून, कशाच्या म्हणजे ह्याच्याहून पडले खाली, इळू बांधलेले असतात प्लास्टर करायचे त्याच्याहून.
काय तर
तर बघा फ्रेंड, ह्या धाब्याचं किती चांगलं झालंय ब- बांधकाम. हा का पाणी देखील आहे इथं. गावाला असं मस्त बसते तर एवढ्या लावलेले.
हे आहे ना, धाबा आहे ना.
अच्छा. हा का इथं बैल जोडी आहे बघा, किती छान आहे बघा हे.
राजासाठी.
बघा हे नारळाचं झाड मस्त. ऊस पण आलाय बर का. साखर पण पाहिजे की चहा प्यायला, गोड पण खायला पाहिजे काही.
अभी पता लग गया मगा भाई मगा
हा बघा यवत मध्ये आलात आम्ही. ते यवत गाव आहे इथं जवळ आहे त्या हिचा रवीच्या भावाकडे राहायला.
साईडला काय
हम्म तिकडल्या साईडला.
ठीक हो.
हम्म तू बघायलीस का तिकडे? त्यांना इथं उतरायचंय ना.
इधर उतरने का
आणि ह्या पोरला
इंदिरानगर.
इंदिरा कुठं, इंदिरा नगर कुठं?
इथंच उतरा, आम्हाला नाही जायचं इंदिरानगरला.
हाँ, ये कॅनल पास है.
हा बघा फ्रेंड, इथं केवढी मस्जिद आहे.
इतना पैसा नहीं है मेरे पास. तो मेरे पे नहीं छुट्टा है ना, मेरे पास तो नहीं लेना थोड़ा ना.
हा का यवतचा बाजार, म्हणजे ह्याच बस स्टँडचं मार्केट आहे. स्टँड तर नाही बरं का.
अरे तो भाऊ इकडे राहतो.
हा तर आम्ही आता वळला तिकडं यवतकडं, म्हणजे आम्हाला जिथं जायचंय का तिथं आला. तर आता तिथं उभा राहणार आम्ही साळापाशी. आता हे वरून आधी तिकडून वळून आम्ही तिकडं आलात. कसलं मस्त आहे.
पटापट.
हा लय आहे की मग कशानं तर राहते.
आवाज
आणि खालून हा काय जायला येस. आणि इथं लावले तर पोस्टर ऋतिक. हो का ह्या मावशी भाजलेलं कशी फुटाणे ऐकतात.
ते केळ्या पिशी न्यावं लागेल का हो? का चलत जावं लागेल तिकडं?
घे बरं.
भेळ घ्यायची का हो आपल्याला घरी खायला? तिकडे द्यायची तुमच्यापाशी?
नाही, पुन्हा घेता येईल घ्या, जाता नाही घेतो.
हम्म, बघ घे बरं.
हा, राहू द्या इकडे, घ्या साईड. हे इथं केळीच आहे.
घे बरं महिना उतरून आपले.
बाबा, केळी कशा दिल्या आता भैया?
पन्नास रुपये डझन.